नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मकर Sankrant Spl तिळगुळाचे लाडू. आज आपण पाकामधले हे लाडू केलेले आहेत. तिळगुळाचे एकदा केले का 2 महिने आरामाने टिकतात, शिवाय एकदम परफेक्ट असे बनतात. वाटीचं आणि वजनी दोन्हीही प्रमाण दिलेले आहे. चला मग सुरुवात करू. सुरुवातीला पहा, तीळ आपले आहेत 400 ग्राम. स्वच्छ तीळ घरचा आहे, त्याच्यामुळे मी धुवून वगैरे घेतलेला आहे. तेवढंच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे आणि शेंगदाणे घ्यायचे आहे 100 ग्राम. आता वाटीचे प्रमाण म्हणलं तर 2 वाट्या आपले तीळ आहेत, तर 1.25 वाटी गूळ आहे आणि अगदीच 0.75 वाटी आपले शेंगदाणे आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचे, तीळ हे भाजून घ्यायचे आहेत. तर कढई छान गरम झाली की तीळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे तीळ छान असे भाजले जातात. तीळ आता भाजलेले कसे समजायचे, तर तीळ हलकेसे तडतड करायला लागले, खूप लवकर भाजले जातात, पण कमी आचेवर भाजायचे, म्हणजे कसं सर्व भागाला व्यवस्थित असा तीळ भाजला जातो. तीळ भाजून झाले, आपण थंड करायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचेत. तर शेंगदाणेसुद्धा हलके आपल्याला गरम करून घ्यायचेत, छान भाजले पाहिजेत. तर कमी आचेवरच यालासुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर चांगले असे भाजून झाले की याला आपल्याला काय करायचं आहे, भाजून त्याला टरफल वगैरे काढून क्रश करून घ्यायचे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गूळ कढईमध्ये घालून घ्यायचा. आता सुरुवातीलाच मी पाणी घालत नाही, कारण कढई आपली गरम आहे, त्याच्यामध्ये गूळ घातला आणि पाणी घातलं की थोडंसं काळवट पडतो, त्याच्यामुळं मी सुरुवातीला इथं तूप वापरलेलं आहे. तर अर्धा चम्मच इथं मी तूप घालून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला सारखं गूळ जोपर्यंत विरघळत नाही ना तोपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे. मी गूळ छान असा चिरून घेतला आहे, त्याच्यामुळं फार असा त्याच्यामध्ये जाड असे त्याचे हे राहिले नाहीत, काप राहिले नाहीत, त्याच्यामुळं खूप लवकर हा विरघळला जातो. तर कमी आचेवर या गुळाला सुद्धा वितळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एखाद्या मिनिटाच्या नंतरच गूळ छान आपला हा विरघळलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी 2 चमच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर फक्त 2 चमच आपण इथं पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण तूप घातलेलं होतं, तर आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला फक्त 2 चमच इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की परत आपल्याला सतत याला ढवळायचं आहे. जसं जसं आपण याला ढवळत राहू ना तसं तसं हलकासा याचा पाक तयार होतो. तुम्ही पाहू शकता हलकेसे याच्यावर बबल्स यायला लागलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सतत याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर काय होतं, काही वेळेला असा जर गूळ ठेवला तर खूप कडक अशी चाचणी येते आणि मग एकतर हाताला चटके बसतात आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण तीळ सोडतो तर बांधतासुद्धा येणार नाहीत व्यवस्थित. तर सुरुवातीला पाण्यामध्ये आपण गूळ टाकून पाहिला, त्याची व्यवस्थित अशी गोळी आली नाही, म्हणजे आपला पाक अजूनही तयार झालेला नाही. अजून आपल्याला हलवून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. आता काय करायचं आहे, पुन्हा एकदा याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये हा गूळ घालून पाहायचा. आता छान गोळी तयार होते. आपल्याला एकदम कडक अशी करायची नाही, हलकीशी लवचिक राहिली पाहिजेत या पद्धतीने. खूप अशी तिनं घट्ट जर गोळी झाली तर खूप घट्ट असे त्याचे लाडू तयार होतील. त्याच्यामुळं काय करायचं, थोडीशी लवचिक ठेवायची. या पद्धतीने हाताने थोडीशी अशी मऊ झाली पाहिजेत. आता पहा या पद्धतीने आपली झाली की त्याच्यामध्ये आपल्याला एकदम हलकंसं चाचणी करण्यासाठी याच्यामध्ये काय टाकायचे, एकदम ठुसूळ असे आपले लाडू बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर अगदी थोडासा खाण्याचा सोडा इथं आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर अगदी पाऊण चमच इतकं मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सोडा घातला की छान असा तो हलका झालेला आहे गूळ. आता काय करायचं आहे, गॅस एकदम कमी करायचा, बंद केला तरीही चालेल, पण एकदम कमी करून आपल्याला सुरुवातीला हा तीळ याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तीळ पूर्णपणे हा घालून झाला की त्याच्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा एकाचे ते 4 ते 5 तुकडे करून घेतले, खूप असं बारीक क्रश करून घेतला नाही, तर या पद्धतीने हलकासा जाडसर ठेवलेला आहे. आता दोन्हीही घालून झाले की आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. असं जर केलं ना तर एकदम परफेक्ट तुमचे लाडू बनले जातात. आणि त्याच्यामध्ये आपण तूप घातलं होतं ना, त्याच्यामुळं काय होतं, तुपाची गरमी याच्यामध्ये असल्यामुळं हे खूप लवकर असे घट्ट होणार नाही. जोपर्यंत आपली कढई गरम आहे ना तोपर्यंत याचे लाडू तुम्हाला व्यवस्थित असे वळले जातात. परत एकदा मी अर्धा चमच याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, म्हणजे एक चकाकी, एक चमक त्याच्यावर आपल्या लाडूवर येते. आणि खूप गरम असते वेळेस आपल्याला लाडू वळण्याची सुद्धा गरज नाही. चांगलं थंड झाल्याने तुम्ही याचे लाडू वळू शकता. थंड झाले तरी एकदम परफेक्ट गोल गरगरीत हे लाडू तयार होतात. तर आता काय केलं मी खाली घेतलेलं आहे, हलकीशी कढई गरम आहे तेव्हा या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं. 1-2 मिनिट असं जरी ठेवलं तरीही चालेल. नंतर काय करायचं आहे आपल्याला, याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर पहा सुरुवातीला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झालं की या पद्धतीने आपल्याला लाडू वळायचा आहे. तर हलकंसं गरम आहे ना तेव्हाच वळायला सुरुवात करा, म्हणजे हे परफेक्ट तुमचे सर्वही लाडू वळले जातात. तर या पद्धतीने हवा असेल तो आकार लहान मोठा तुम्ही देऊ शकता. तर या पद्धतीने एकदम गोल गरगरीत न भाजता आपले हात हे लाडू तयार होतात. हलकासा आपल्याला थंड पाण्याचा हात इथं घ्यायचा आहे, खूप ओलसर करायचा नाही, हलकासा ओलसर केला तरीही चालेल. तर या पद्धतीने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे. तर पाहताय ना एकदम व्यवस्थित प्रमाणात आणि परफेक्ट होणारी ही पद्धत आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून याला 2 महिने स्टोअर करून देखील ठेवू शकता. तर पहा एकदम परफेक्ट होणारे आपले हे लाडू तयार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहेत. या प्रमाणात जर केल्या तर 30 ते 32 एकदम गोल गरगरीत लाडू तुमचे हे तिळगुळाचे तयार होतात.
तर पाहू शकता तुम्ही, मी खूप असा लहान किंवा खूप असा मोठा केला नाही, साधारण आकाराचे केलेले आहेत. मुलांसाठी सुद्धा खाण्यासला थंडीमध्ये एकदम उपयुक्त असे आहेत लाडू. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.